नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तवा पाव. लहान मुलं भाज्या खायला नाखुश असतात, तसेच यंगस्टरसुद्धा भाज्या खायला नाखुश असतात. आपल्याला त्यांना मोटिवेट करावं लागतं, त्यासाठी अनेक आयडियाज लढवाव्या लागतात. भाज्या खाण्यासाठी त्यांना प्रवोक करावं लागतं आपल्याला. म्हणूनच आज आपण तवा पाव ही एक भरपूर भाज्या असलेली रेसिपी करणार आहोत. आपल्या भाज्या तर भरपूर आहेतच, शिवाय त्या चटपटीतही आहेत आणि टेस्टीसुद्धा आहेत. सुरुवात करूया तवा पाव. तवा पाव करण्यासाठी मी लादी पाव घेतलेले आहेत. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर घेतले, मटार घेतलेला आहे, कॉर्न वापरणार आहोत म्हणजे मके वापरणार आहोत, आणि हे ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची आपण बारीक चिरून घेतलेली, ही अर्धी घेतलेली आहे मी. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक बटाटा घेतला आहे तो उकडून घेतलेला आहे. हे मी लसणाचे अगदी बारीक बारीक तुकडे केले आहेत, आल्याचे सुद्धा बारीक तुकडे केले आहेत. कसुरी मेथी एक अर्धा चमचा घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण शेजवानची चटणी घालणार आहोत, ती मी एक चमचा वापरणार आहे. मीठ, साखर आणि एक चाट मसाला अर्धा चमचा वापरणार आहे, पावभाजी मसाला अर्धा चमचा वापरणार आहे, तेल दोन चमचे वापरणार आहे. हे टोमॅटो सॉस आहे ते मी दोन चमचे वापरणार आहे. chees घेतलेला आहे, chees आपण ग्रेट करून टाकणार आहोत. आणि हे मी paneer घेतलेलं आहे, paneer मी दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे, ते मी कुस्करून घालणार आहे. बटरमध्ये आपण आपल्या ह्या भाज्या छान लोळवून गोळवून तवा पावची रेसिपी करणार आहोत. सुरुवात करूया. तवा पाव करण्यासाठी आपण आधी एक चमचाभर आपण हे बटर टाकूया. मी गॅस चालू केला आहे आणि मध्यम ठेवलेला आहे. आणि दोन चमचे तेल टाकूया, नाही तर आपलं बटर जळेल. जिरं टाकूया आता त्याच्यामध्ये थोडं. जिरं गरम झाले, आता आपण लसूण घेतला तो टाकूया, आल्याचे तुकडे ते पण टाकूया. लसणाचा जरा वास मोडला की आपण कांदा टाकणार आहोत. बटर आणि तेलामध्ये कांदा आणि लसूण वगैरे असं छान असा परतला की त्याला सुंदर वास येतो. आणि मग आपली जी भाजी जी करणार आहे म्हणजे स्टफिंग करणार आहोत आपण पावाचं, ते एकदम टेस्टी होतं. टोमॅटो घेतले, टोमॅटो घालूया आपण आता. मीठ टाकते अर्धा चमचा मी. टोमॅटो टाकल्यावर लगेच आपण मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतात.
गॅस मीडियम ठेवते मी. आता ह्याच्यामध्ये मी साधारण एक च पाऊण चमचा कसू ही आपली काश्मीरी चिली पावडर घालते आहे. काश्मीरी चिली पावडर ही तिखट नसते, फक्त त्याचा रंग येतो. अर्धा चमचा हळद टाकते. एक चमचा आपण जो पावभाजी मसाला घेतला आहे तोही टाकते मी. आणि पाव चमचा मी चाट मसाला घालते. शेजवान चटणी घेतलेली आहे आपण, ती एक चमचा टाकूया आपण. आता ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकूया. प्रथम गाजर घालूया, मटार घालूया, ढोबळी मिरची बारीक चिरलेली घालूया आणि मका पण टाकूया. आपल्या कलरफुल भाज्या एकदम छान दिसतात, रंगीबेरंगी भाज्या आणि चविष्ट. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा साखर पण घालते, कारण आपण शेजवान चटणी घातलेली आहे ती थोडीशी आंबट असते, म्हणून त्याला मारक म्हणून थोडीशी साखर घातली की आपली भाजीला चव चांगली येते. आता एक हा मी बटाटा घेतलेला आहे उकडलेला, तो मी असं मॅश करून टाकते. आता हे मी paneer घेतलेलं आहे, हे मी चुरून घालणार आहे याच्यामध्ये. मी दीडशे ग्रॅम paneer घेतलेलं आहे, ते मी असं चुरून चुरून घालते. आता आपण हा मॅशर घेतलेला आहे, मॅशरनी थोड्या भाज्या अशा आपण दाबून घेऊया, म्हणजे त्या मीठ, मसाले, chees, paneer हे सगळं एक एकजीव होईल आणि भाज्या चविष्ट होतील आपल्या.
भाज्या थोड्या आपण मॅश करून घेतल्या. आता ह्या थोड्या शिजायला पाहिजे, म्हणून आपण काय करूया, थोडं पाणी घालूया ह्याच्यामध्ये आणि एक दोन तीन मिनटं झाकून ठेवू, वाफ काढूया. एक थोडंसं घालायचं, एक दोन तीन चमचे, म्हणजे भाज्या मसाला शिजायला आपल्याला मदत होते. एक दोन मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि गॅस स्लो करायचा, नाही तर आपल्या भाज्या जळतील. एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. भाज्या छान शिजलेल्या आहेत आपल्या. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी, अगदी थोडीशी घेतली आहे कसुरी मेथी, ही जराशी चुरून चुरून घालूया आपण. आणि हे मी paneer घे सॉरी आपलं chees घेतलेलं आहे. हे chees आता मी ग्रेट करून ह्या भाजीमध्ये घालते आहे. म्हणजे chees, paneer, मसाले याच्यामध्ये भाज्या छान लोळवल्या की एकदम चविष्ट होतात. आपलं हे स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पावामध्ये आपण हे स्टफिंग जे आपलं रेडी झालेलं आहे ते भरूया. आता मी गॅस घालवते. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मी पुन्हा गॅस घा लावते त्याला आणि एक चमचा, साधारण एक चमचाभर बटर टाकूया आपण अर्ध्या भागामध्ये. मी माझा स्टफिंग अर्ध्या भागामध्ये आणून ठेवलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण त्याच्यामध्ये. आणि हा आता लादी पाव घेतलेला आहे, तो जर आपण बटरमध्ये रोल करूया आणि मग हे स्टफिंग त्या लादी पावामध्ये भरायचं आहे. छान बटरमध्ये रोल करून घ्यायचे, म्हणजे पाव पण आपण टेस्टी करून घ्यायचे. आता मी गॅस घालवते आहे आणि हे जे पाव आहे त्याच्यामध्ये आता आपण हे स्टफिंग भरणार आहोत. दोन्ही पावामध्ये आपण भरून घेऊया.
अगदी छान प-, भरपूर भरायचं, म्हणजे भरपूर भाज्या मुलांच्या पोटात जातील. आपले झालेलं आहे हे तवा पाव करून झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. chees आणि पनीरमध्ये घोळलेल्या भाज्या घातलेला हे पाव एकदम सुंदर दिसतंय. मुलांना हे नक्कीच आवडेल, खात्री आहे मला. थोडं वरून मी chees ग्रेट करून टाकते. chees आणि पनीरचं स्टफिंग, अ, च-, म-, मध्ये घोळवलेल्या भाज्यांचं स्टफिंग असलेले हे पाव मुलांसाठी नक्की करून बघा, मुलांना त्या नक्की आवडतील. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.